आज विरोधक आमच्यावर टीका टिप्पणी करतात. पहिल्यांदा या चांगल्या योजनेची त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं चेष्टा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये कुठंतरी टिंगलटवाळी करण्याचा प्रयत्न केला. अरे बाबांनो, तुम्ही राज्यकर्ते म्हणून इतके वर्ष काम करत होता, तुम्हाला कुणी अडवलं होतं? तुम्ही का नाही योजना आणली? कुणी तुम्हाला थांबवलं नव्हतं? त्याचं उत्तर देत नाही, फक्त काहीतरी तातूक मातूक सांगितलं. परंतु आता ज्यावेळेस ही योजना लोकप्रिय झाली, मला माझ्या नागपूरमधल्या आलेल्या माया बहिणींनी सांगावं, ही योजना चांगली असेल त्यांनी हात वर करा, चांगली आहे का नाही? सगळ्या महिला, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, नितीन गडकरी साहेब, सगळे हात वर करतात, खाली घ्या हात. आज मोठ्यांना काय माहिती आमच्या माय माऊलींना 1,500ची किंमत. आम्ही 3,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जुलै ऑगस्टचे टाकले. खुरपडीला जाणारी महिला, माझ्या कचरा गोळा करणारी महिला, माझ्या धुणं भांडी करणारी महिला, तिथं झाडू पोतना करणारी महिला, काहींच्या घरामध्ये जाऊन स्वयंपाक करून देणारी महिला किंवा झोपडपट्टीमध्ये राहणारी महिला, तिला तिची सुख दुःख माहिती. टीका करणाऱ्यांना काय कळणार आहे की बाबा ह्या 1500 रुपयाचं मोल काय, ह्याची जाणीव त्यांना नाहीये. कारण सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेली ही लोक आज माझ्या गोरगरिबांना 2.5 लाखाच्या मध्ये आतमध्ये उत्पन्न असणाऱ्यांना आम्ही मदत करतोय, तर त्या मदतीच्या बद्दल काही ना काही चुकीचं सांगण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करा. ही योजना पुढे चालू ठेवायची का नाही? ही योजना पुढे चालू ठेवायची असेल तर नोव्हेंबर मध्ये पर्यंत तर तुम्हाला पैसे मिळणारच आहेत. नोव्हेंबरला इथं निवडणुका महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. महायुतीचं सरकार म्हणून आम्ही काही ठिकाणी धनुष्यबाण, काही ठिकाणी कमळ आणि काही ठिकाणी घड्याळ असे चिन्ह घेऊन आमचे उमेदवार 288 उभे राहणार आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, त्या सभेच्या माध्यमातून महाराष्ट्राला सांगू इच्छितो, माझ्या मायमाऊलींनो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला भरभक्कम पाठिंबा द्या. पुढे 5 वर्ष ही योजना अतिशय व्यवस्थितपणे चालवण्याचा शब्द मी आता राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. कोणी मायचा लाल येऊ देत, ही योजना बंद पडून देणार नाही. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या, तुम्ही पाठीशी उभे राहा, तुम्ही महायुतीला पुन्हा संधी द्या. शेवटी काम करणारी माणसं कोण आहे, सरकार व्यवस्थित चालवणारी माणसं कोण आहे, गोरगरिबाला मदत करणारी माणसं कोण आहे, शेवटच्या माणसाला मदत करणारी माणसं कोण आहे, ह्याचा विचार यावेळेस योजना करताना ज्या ज्या योजना दिल्या त्याच्यामध्ये जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार केला नाही. समाजातला गरीब घटक, मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, त्या सगळ्या महिलांना ह्याच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याची योजना, 52 लाख कुटुंबियांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत. आणि एक केलंय, कुठेही कुणाच्या मार्फत पैसे नाही, डायरेक्ट लाभार्थीच्या लाभ त्याच्या डीबीटी मध्ये त्यांच्या बँकेच्या अकाउंटला, पूर्णपणे पारदर्शक. त्याच्यामध्ये जे 3 गॅस सिलेंडर त्याचे पैसे 52 लाख कुटुंबियांच्या अकाउंटला जाणार. ज्या माझ्या लाभार्थी आहेत ते पैसे महिन्याच्या महिन्याला, पहिला महिना गेला म्हणून लागोपाठ 2 महिन्याचे दिले तेही तुमच्या अकाउंटला जाणार. त्याच्यामध्ये ज्या मुली, बऱ्याचशा मुली म्हणायच्या की आम्हाला गोरगरिबांच्या घरी जन्माला आलो म्हणून आम्हाला तुम्ही मदत करणार नाही, आम्हाला शिकायचंय, आम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, वकील व्हायचंय, पायलट व्हायचंय, IAS व्हायचंय, IPS व्हायचंय, MPSC करायची आहे, UPSC करायची आहे, आम्हाला पण शिकण्याचा अधिकार आहे ना. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस जनता काम करत असती त्यावेळेस सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून गोरगरिबांच्या मुलींना देखील इथून पुढं मोफत शिक्षण देण्याचा निर्णय या महायुतीच्या सरकारने घेतला. आता मुलीला विचारा तुला आवड कशात आहे, कॉलेजच्या शिक्षणाच्या करता ती फी माफ. शेवटी हे केलं पाहिजे, हे समाजाच्या करता गरजेचं आहे, त्या मुलीच्या आईवडिलांच्या करता केलं पाहिजे. ती मुलगी कुणाच्या तरी घरात सून म्हणून जाणार आहे, तिच्या करता त्या ठिकाणी केलं पाहिजे. हा निर्णय आम्ही घेतला. आम्ही निर्णय घेताना विरोधकांनी काय सुरू केलं, अरे यांना बहिणीचंच प्रेम आहे, बहिणीचंच प्रेम आहे, भावाला काहीच नाही. अरे भावांनो, तुम्हाला देखील 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर इलेक्ट्रिक मोटारचं बिल माफ. इथून पुढं बिल भरायचं नाही, मोटारी चालवा. आणि मागच्या बिलाची पण काळजी करू नका. इथं ऊर्जा मंत्री बसलेत, काहीतरी करून मार्ग काढू, काळजी करू नका. फक्त महायुतीची साथ द्या. शेवटी काय, आम्ही साधू संत नाहीये, आम्ही काम करणारी माणसं आहोत. आणि त्यामुळं आमच्या भावांना ती 14,900 कोटी रुपये दर वर्षाला ऊर्जा खात्याला द्यावे लागतात. 44 लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा आम्ही देतो. त्याच्या उपर आता कुठं माझ्या विदर्भात दुधाचा धंदा वाढायला लागला. काही विदर्भातले शेतकरी आले, मुख्यमंत्र्यांना, मला, देवेंद्रजींना भेटले आणि म्हणले, राव दुधाचे दर कमी झाले. आम्ही ठरवलं की त्याला 30 रुपये मिळतात, अजून 5 रुपये सरकारचं अनुदान म्हणून द्यायचं आणि 35 रुपये त्याला मिळाल्यानंतर त्याला तुझा धंदा परवडेल. हाही निर्णय आपण घेतला. हा आमच्या भावांच्या करता घेतला, मुला मुलींच्या करता निर्णय घेतला. प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. 12वी वाल्याला 6,000 रुपये डिप्लोमावाल्याला 8,000 रुपये, डिग्रीवाल्याला 10,000 रुपये, सगळ्या घटकाच्या करता आम्ही योजना देत असताना शेतकरी बळीराजा डोळ्यासमोर ठेवला, वारकऱ्यांना त्या ठिकाणी मदत आम्ही केली, माय माऊली बहिणी मुलींना मदत त्या ठिकाणी केली, तरुण तरुणी ज्यांनी 12वी डिप्लोमा डिग्री शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण देण्याच्या करता राज्य सरकार राज्य सरकारच्या तिजोरीतनं पैसा खर्च करत आहे. आणि या सगळ्या कामाला 75,000 कोटी रुपये वर्षाला त्या बाबतीमध्ये आम्ही लाभ द्यायचं ठरवलेलं. 75,000 कोटी हा पैसा शेवटी मार्केटमध्ये येणार आहे. नागपूरची बाजारपेठ चालणार आहे, कामठी असेल किंवा इतर कुठलेही शहर असतील तिथली बाजारपेठ चालणार आहे. आज आर्थिक बदल त्या भागामध्ये होणार आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. कालच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आपल्या मुंबईला आलेले होते. पालघरला जगातले 10 महत्वाच्या बंदरापैकी एक वाढवणचं बंदर, त्याचं भूमिपूजन पंतप्रधानांनी केलं. 10 ते 12 लाख मुलांना मुलींना काम मिळणार आहे. कुणालाही तिथं वाऱ्यावर सोडणार नाही, कुणालाही उद्ध्वस्त करणार नाही. पंतप्रधानांच्या देखत आम्ही सगळ्यांनी कबूल केलं. आणि हे सगळं करत असताना पंतप्रधानांनी 0.75 लाख कोटी रुपये आपल्या त्या बंदराच्या करता मंजूर केले. केंद्रात आपल्या विचाराचं सरकार आहे. नितीन गडकरी साहेब तिथं आहेत. सगळ्या देशामध्ये नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत, मेट्रोची कामं चाललेली आहेत, बुलेट ट्रेनची कामं चाललेली आहेत, वंदे भारत ट्रेनची कामं चाललेली आहेत. काम करणारे हे सरकार आहे. म्हणून माझी विनंती आहे की त्याच विचाराचं सरकार उद्याच्याला महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे आणि तशा पद्धतीनं ते आणण्याची ताकद, ती आणण्याची क्षमता घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या प्रत्येकाच्या पवित्र मतामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे. मायमाऊलींनो, मी जाता जाता एकच सांगू इच्छितो की सध्या महिलांच्यावर काही अन्याय अत्याचार देशात होत आहे. ती ती राज्य तिथला निर्णय घेतील. महाराष्ट्र हे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, हे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे आणि महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, त्याला माफी केली जाणार नाही. दोषी कोणी असो त्याला सोडणार नाही. तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठा त्याचा वशीला असू द्या, की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्यांना शोधून काढू. महिलांच्या सुरक्षेबाबत कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. महिला सुरक्षेत सर्वोच्च प्राधान्य हे महायुतीच्या सरकारने तो निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला सबल पण आम्ही करणार आहोत, तुम्हाला सक्षम पण आम्ही करणार आहोत.
तुम्हाला त्या ठिकाणी मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देणार आहोत. परंतु त्याचबरोबर तुमच्या सुरक्षिततेला पण सर्वोच्च प्राधान्य देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करतंय. त्याचा देखील आपण निश्चितपणे विश्वास ठेवा. कुठेही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन दिला जाणार नाही, अशा प्रकारची खात्री मी आजच्या प्रचंड मोठ्या
VK News, राष्ट्र के नाम.